मुख्यमंत्री हे प्रशासनाचे प्रमुख असतात, त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी बोलवलेल्या मीटिंगला अधिकाऱ्यांनी उपस्थित राहायलाच लागतं. आणि जर सावंतवाडी मतदारसंघाची मीटिंग असेल तर मी सुद्धा सावंतवाडी मतदारसंघाचा आमदार आहे, राज्याचा मंत्री आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी मला बोलवलं तर मी त्या मीटिंगला सुद्धा गेलो असतो. हा प्रश्न नाही आहे. लोकांना विनाकारण, कारण हा प्रश्न सोडवताना ते पालकमंत्री मुळातच नव्हते आणि त्याच्यामुळे त्याच्याबद्दल मी त्यांना दोष देत नाही, कारण मुळातच ते ज्यावेळेला जी आर निघाला त्यावेळेला जी आर मी काढून घेतलाय त्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे बघा ह्याच्यामध्ये विनाकारण पालकमंत्री आणि माझ्यामध्ये वाद होऊ नये अशी माझी मनापासून इच्छा आहे. आणि त्याच्यामुळे उद्या जर सावंतवाडी मतदारसंघाच्या संदर्भात जनता दरबार असेल तर तो सरकारचा जनता दरबार असतो, त्याच्यामध्ये आमदार म्हणून आणि मंत्री म्हणून मला सुद्धा बोलवायला पाहिजे होतं, परंतु मला काय त्याचं निमंत्रण आलं नाही म्हणून काय मी रागवत नाही. परंतु चौकुळवासियांनी पंधराच्या पूर्वी मीटिंग ठेवायला सांगितली, त्याच्यामुळे चौदा ही एकच दिवस उपलब्ध होता त्यांचा. आज आमची कॅबिनेट होती आणि चौदा हा दिवस उपलब्ध असल्यामुळे चौदा तारीख त्यांना दिली आणि त्यांनीच म्हटलेलं होतं की पंधराच्या पूर्वी जर मुख्यमंत्र्यांच्याकडे मीटिंग लागली तर आम्ही उपोषण करणार नाही. त्याच्यामुळे आता सुद्धा माझी आपल्या मार्फत त्यांना विनंती आहे की त्यांनी यावं आणि आपली बाजू उद्याच्या मीटिंगमध्ये मांडावी. उद्या सकाळी अकरा वाजता फ्लाईट असते किंवा दीडची फ्लाईट आहे ह्याच्यावरून वास्कोवरून, तो फ्लाईट त्यांना जी मिळेल त्याच्यामधून ते येऊ शकतात. सगळी व्यवस्था मी करेन आणायची, प्रश्न सुटावा एवढीच माझी प्रामाणिक इच्छा आहे आणि त्यांनी सांगितलं म्हणूनच हा प्रश्न प्रलंबित राहिलेला आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.